जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. हा एक मल्टीलायनर प्रश्न आहे व यात आपल्याला पहलगामविषयी अयोग्य असलेले विधान ओळखायचे आहेत. मित्रांनो, याआधी पुलवामावर हल्ला झाल्यानंतर पुलवामावर आधारित एक प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात आला होता. आपल्याला येणाऱ्या एक्झाममध्ये पहलगामवर असाच प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी पहलगामविषयीची एक्स्ट्रा माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. प्रश्न लक्षपूर्वक पहा. यातील पहिलं विधान काय म्हणतं? पहलगाम याला काश्मीरी भाषेत मेंढपाळाचे गाव म्हणून ओळखलं जातं. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. हे जे पहलगाम आहे हे नाव पुहेल आणि गोम या दोन नावापासून बनलं आहे. यातील पुहेलचा अर्थ मेंढपाळ आणि गोमचा अर्थ गाव असा होतो. याआधी याला पुहेल गोम या नावानंच ओळखलं जात होतं, पण या शब्दाचा अपभ्रंश होत आता याला पहलगाम असं म्हटलं जात आहे. दुसरं विधान काय म्हणतं? हे गाव जम्मू काश्मीर राज्यातील अनंतनाग जिल्ह्यात लिद्दर नदीच्या काठावर वसलेलं आहे. हे सुद्धा विधान बरोबर आहे. हे गाव जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यात लिद्दर नदीच्या काठावरच वसलेलं आहे. आणि याआधी आपण पाहिलं होतं की अनंतनाग जिल्ह्यातच अमरनाथ गुहा असून याच जिल्ह्यात पहलगाम हे गाव देखील आहे. आणि मित्रांनो, एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायचं झाला तर असं मानलं जातं की ज्यावेळेस महादेव अमरनाथ गुफेत जात होते त्यावेळेस त्यांनी आपल्या नंदीला या पहलगाम गावातच ठेवलं होतं. त्यासाठी या पहलगाम गावाला बैलाचे गाव म्हणून देखील ओळखलं जातं. शेवटचं विधान पहा. पहलगाम गावापासून जवळच बैसरन व्हॅली असून ही व्हॅली मिनी स्वित्झर्लंड म्हणून प्रसिद्ध आहे. हे सुद्धा विधान बरोबर आहे. ही जी बैसरन व्हॅली आहे ही भारतामध्ये मिनी स्वित्झर्लंड म्हणून प्रसिद्ध आहे आणि पहलगामपासून 5-6 किलोमीटरच्या अंतरावरच ही बैसरन व्हॅली आहे. यात आपल्याला अयोग्य विधान ओळखायचं होतं, पण यातील हे तिन्ही विधान बरोबर असल्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 4 कोणतेही नाही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच पार पडलेल्या दोहा डायमंड लीगच्या भालाफेक श्रेणीचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या भालाफेक स्पर्धेचं विजेतेपद जुलियन वेबर यांनी पटकावलं आहे. जुलियन वेबर हे जर्मनीचे असून त्यांनी या स्पर्धेत 91.06 मीटर अंतरावर भाला फेकून याचं विजेतेपद पटकावलं आहे. आपल्या नीरज चोप्रा यांनी या स्पर्धेत दुसरं स्थान पटकावलं असून नीरज चोप्रा यांनी आता 90.23 मीटर अंतरावर भाला फेकून 90 मीटरचा टप्पा ओलांडला आहे व ते अशी कामगिरी करणारे पहिलेच भारतीय खेळाडू ठरले आहेत. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. नीरज चोप्रा यांनी या स्पर्धेत 90.23 मीटर अंतरावर भाला फेकला आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतं की दोहा डायमंड लीग स्पर्धेत नीरज चोप्रा यांनी किती मीटर अंतरावर भाला फेकला, तर 90.23 मीटर अंतरावर भाला फेकला आहे व ते असे करणारे पहिले भारतीय खेळाडू आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते राज्य 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच केरळ हे आता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. येणाऱ्या नवीन सत्रापासून म्हणजेच 1 जूनपासून केरळमधील सर्व शाळांमध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांना रोबोटिक्स देखील शिकवलं जाईल. केरळ या राज्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे केरळ हे भारतातील पहिलं राज्य आहे. तसेच भारतातील पहिल्या पूर्णपणे एकात्मिक आपत्ती चेतावणी प्रणाली कवचमचं अनावरण देखील केरळनंच केलं आहे. व अलीकडेच केरळच्या कनडपिया या हस्तकलेला GI tag देण्यात आला आणि GI tag मिळवणारे हे केरळ या राज्यातील पहिलेच आदिवासी हस्तकला उत्पादन आहे. आणि भारतातील पहिले खोल समुद्रातील स्वयंचलित ट्रान्सशिपमेंट बंदर हे केरळ राज्यातच स्थापन करण्यात आलं असून या बंदराचं नाव काय आहे तर विजिजम आंतरराष्ट्रीय बंदर असे या बंदराचं नाव आहे. आणि मित्रांनो, केरळने अलीकडेच स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती ही योजना देखील सुरू केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 19 वर्षाखालील दक्षिण आशियाई फुटबॉल फेडरेशन अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या अंडर 19 सॅफ अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद आपल्या भारतानं पटकावलं असून भारताने अंतिम सामन्यात बांगलादेशला पेनाल्टी शूटआउटमध्ये 4-3 असं पराभूत करून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे. या स्पर्धेची 7वी आवृत्ती होती. या स्पर्धेचं आयोजन 9 ते 18 मे दरम्यान भारतातील अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये करण्यात आलं होतं. आणि मित्रांनो, ही स्पर्धा प्रथमच आपल्या भारतात आयोजित करण्यात आली. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, BRICS chamber of commerce and इंडस्ट्रीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच हरवंश चावला यांची आता BRICS chamber of commerce and इंडस्ट्रीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. हे जे BRICS chamber of commerce and industry आहे हे ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका या देशांच्या व्यावसायिक संबंधांना चालना देणारी संस्था असून तिचे मुख्य उद्दिष्ट व्यवसाय, नवोन्मेष, स्टार्टअप्स आणि गुंतवणूक यांना प्रोत्साहन देणे हे आहे. व ही संस्था संयुक्त राष्ट्र संघटनेच्या मान्यताप्राप्त NGO मध्ये देखील नोंदणीकृत आहे. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या झाल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या अध्यक्षा या खुनिंग पटामा लिस्वद्रकुल बनल्या आहेत. भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक मांगीलाल जाट, भारताचे 52वे सरन्यायाधीश भूषण गवई, 23व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष दिनेश माहेश्वरी, भारतीय वेटलिफ्टिंग फेडरेशन ॲथलेटिक्स कमिशनच्या अध्यक्षा मीराबाई चानू, तर आशियाई क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष हे मोहसिन नकवी बनले आहेत. पुढील प्रश्न पहा, पहिल्या खेलो इंडिया बीच गेमचं आयोजन कोठे करण्यात आले? तर या ज्या पहिल्या खेलो इंडिया बीच गेम आहेत याचं आयोजन दादरा नगर दमन आणि दीव या केंद्रशासित प्रदेशामध्ये करण्यात येत असून या स्पर्धा 19 मे पासून सुरू झाल्या आहेत. तर या स्पर्धा 25 मे पर्यंत चालणार आहेत. मित्रांनो, या स्पर्धेचं आयोजन दादरा नगर दमन आणि दीवमधील घोगला बीच आणि दीव बीचवर करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास यावर प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, पहिल्या खेलो इंडिया बीच गेमचं आयोजन दादरा नगर दमन आणि दीव या केंद्रशासित प्रदेशामध्ये करण्यात आलं. अलीकडेच 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा पार पडल्या असून या स्पर्धेत आपल्या महाराष्ट्राने सर्वाधिक 158 पदक पटकावले आहेत, ज्यात 58 सुवर्ण, 47 रौप्य व 53 कांस्य पदकांचा समावेश आहे. व या 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेतील मॅस्कॉटचं नाव काय होतं? तर गजसिंह असं या मॅस्कॉटचं नाव होतं. नेक्स्ट क्वेश्चन, एक देश एक धडकन म्हणजेच वन नेशन वन हार्टबीट हे अभियान कोणत्या मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच संस्कृती मंत्रालयाने हे एक देश एक धडकन अभियान सुरू केलं आहे. व या अभियानाचा उद्देश देशातील नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणे आणि आपल्या शूरवीरांना सन्मान देणे हे असून अभियानाअंतर्गत देशभरातील 60हून अधिक ऐतिहासिक स्मारकांना तिरंग्याच्या रंगाने प्रकाशित करण्यात येणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, वन नेशन वन हार्टबीट हे अभियान संस्कृती मंत्रालयाने सुरू केलं. आता हा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या देशात भगवान हनुमानाची 16 फूट उंच मूर्ती स्थापन करण्यात आली? तर नुकतीच आता भगवान हनुमानाची 16 फूट उंच मूर्ती ही गयाना या देशामध्ये स्थापन करण्यात आली. गयानामध्ये एक सीताराम राधेश्याम मंदिर आहे व या मंदिरातच या 16 फूट उंच मूर्तीची स्थापना करण्यात आली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक मेट्रॉलॉजी दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक मेट्रॉलॉजी दिन आहे हा दरवर्षी 20 मे रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस 20 मेलाच का साजरा केला जातो? तर 20 मे 1875 मध्ये मीटर कन्व्हेन्शनवर स्वाक्षरी करण्यात आली होती, त्याच्या स्मरणार्थ हा दिवस दरवर्षी 20 मे रोजी साजरा केला जातो. यावेळेसची या दिनाची थीम काय आहे? तर measurements for all times for all people अशी या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 2025च्या जागतिक अन्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच डॉक्टर मारियांजेला हंग्रिया यांना 2025च्या जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आणि या डॉक्टर हंग्रिया कोणत्या देशाच्या आहेत असं जर विचारलं तर त्या ब्राझील या देशाच्या आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कॅम्पस कॉलिंग हा कार्यक्रम कोणी सुरू केला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.